तुम्हाला आता चित्रामध्ये दिसतोय ना, तो रस्ता सिमेंटचा आहे आणि इकडे तुम्हाला दिसतोय बघा, सगळा रस्ता चारी बाजूनी चकाचक चांगला आहे, डांबरी रस्ता आहे. डांबरी रस्ता असल्यानंतर टेम्परेचर खूप कमी राहतं, पण डांबरट लोकांना डांबरी रस्ते नको येतं, त्यांना सिमेंटचे रस्ते पाहिजे. टेम्परेचर 3 ते 4 डिग्रीनं ऑटोमॅटिक वाढतं ह्या सिमेंटमुळे. परी तो घाट आहे आणि या सिमेंटमुळं टेम्परेचर एवढं वाढते 3-4 डिग्रीनं की त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम तयार होतात. त्यातला मुख्य प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. आम्ही संत ज्ञानेश्वर चौकामध्ये प्राधिकरणातला सगळ्यात प्राईम चौक आहे आणि सकाळपासून इथली लाईट गेलेली आहे, सगळे सिग्नल बंद आहेत. आणि विशेष म्हणजे हा सिग्नल कुठे आहे किंवा ही जागा कुठे तुम्हाला सांगतो, इथे महानगरपालिकेचं ऑफिस आहे बघा, एक वॉर्डाचं ऑफिस आहे, महानगरपालिकेचं वॉर्ड ऑफिस इथं आहे. त्याच्यासमोर लाईट नाही सकाळपासून, सिग्नल सगळे बंद आहेत आणि चांगले असलेले डांबरी रस्ते खोदून डांबरट लोक असं सिमेंटचे रस्ते बनवून आणखी टेम्परेचर वाढवत आहेत, विजेची खपत वाढणार आणि स्मार्ट सिटी होण्याऐवजी ती विना लाईटची सिटी होणार आहे, याच्याकडे पावलं पडलेले आहेत. प्रशासन काय करतंय, कशासाठी हा खर्च, कशासाठी ही उठाठेव आणि कशाला लोकांच्या खिशाला कात्री, याचा विचार करायला पाहिजे. सगळं जग ग्लोबल वॉर्मिंगनं परेशान आहे, सगळीकडे वाढत्या तापमानाची लोकांना चिंता आहे आणि या तापमानवाढीमध्ये अशा सिमेंटच्या रस्त्याचा खूप मोठा रोल आहे. सिमेंटचे जिथे इथे रस्ते झालेले आहेत मित्रांनो, त्या त्या ठिकाणचं टेम्परेचर 2-2, 4-4 डिग्रीनं वाढलेले. ऑलरेडी पुण्यामध्ये जे टेम्परेचर कधी 30 डिग्रीच्या वर नव्हतं 15-20 वर्षापूर्वी, आता ते 40-42 म्हणजे जळगावला विदर्भ मराठवाड्यात आल्यासारखं लोकांना वाटायला लागले. असं असताना सुद्धा इथे सिमेंटचे रस्ते जागोजागी बनवण्याचा इथल्या प्रशासनानं, इथल्या कमिशनरनं घाट घातलेला आहे मित्रांनो. ते सुद्धा चांगले चकचकीत डांबरी असलेले रस्ते फोडून, डांबरी असलेले चांगले रस्ते उकरून काढून, आणि विशेष म्हणजे कोणत्याही नागरिकांची मागणी नाही, कोणाचाही त्याची गरज नाही, कारण रस्ते ऑलरेडी डांबरी रस्ते खूप छान आहेत, सुंदर आहेत. शिवाय हे पावसाचं पाणी शोषण करतात. भूगर्भ जल जे आहे त्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी डांबरी रस्ते मदत करतात. सिमेंटचे रस्ते अशी कोणत्याही प्रकारची मदत करत नाहीत. पण डांबरी रस्ते एवढे चांगले आहेत हे डांबरट लोकांना माहीत असेल का? नसेल तर तो त्यांच्या अज्ञानाचा भाग आहे आणि माहीत असूनसुद्धा ते असं करत असतील तर ते नक्कीच डांबरट आहेत. आणि अशा डांबरट लोकांमुळेच पर्यावरणाचं वाटोळं चाललेलं आहे, अशाच डांबरट लोकांमुळे देशाचं वाटोळं चाललेलं आहे, अशाच डांबरट लोकांमुळे इथं टेम्परेचर वाढतंय, अशाच डांबरट लोकांमुळे विजेची मागणी वाढते. आणि बघा विजेचा काय प्रकार आहे, सकाळपासून ह्या चौकातली लाईट गायब आहे. लाईट गायब आहे म्हणजे सिग्नल गायब आहेत, सिग्नल गायब आहेत म्हणजे इथले कॅमेरे गायब आहेत. आणि कॅमेरे जर चालणार नसतील तर नागरिकांच्या सुरक्षिततेचं काय? इथे एखाद्या महिलेचं अपहरण झालं, इथे एखाद्याचा खून झाला, इथे एखादा प्रसंग घडला तर तो कोणत्या कॅमेऱ्यात तुम्ही कैद करणार, कोणत्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही ते शूट करणार, कारण लाईटच चालू नाही. याला म्हणतात का स्मार्ट सिटी? इथं आवाढवी खर्च करणे, इथं टेम्परेचर वाढवणे, डांबरी चांगले रस्ते खोदून सिमेंटचे तयार करणे, लाईटचा प्रश्न तयार करणे, एवढं सगळं करणे, याला स्मार्ट सिटी म्हणतात का? मित्रांनो, साधं अशिक्षित माणूससुद्धा जसं वागू शकत नाही त्याच्यापेक्षा डेंजर वागणं यालाच म्हणतात प्रशासन. आणि करदात्याच्या पैशाची तुफान उधळपट्टी करणं, पालिका म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी एक काळामध्ये आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका होती, आज ती तिच्या FD सगळ्या मोडलेल्या आहेत आणि हजारो कोटी रुपयाचं कर्ज इथले आयुक्त, प्रशासक हे घेत आहेत आणि हे नाहक उधळपट्टी करतात. मित्रांनो, हे काही दिवसांनी निघून जातील कमिशनर, पण ह्याचा सगळा बोजा आहे ना, भुर्दंड, तो नागरिकांच्या खांद्यावरती येणार आहे. म्हणून नागरिकांनी त्यांच्या खांद्यावर हा बोजा येण्या अगोदर अशा कामांना खांदा लावला पाहिजे किंवा अशी नको ती कामं काढणाऱ्यांना खांदा दिला पाहिजे, त्यांचा वांदा केला पाहिजे. प्रशासनाला विनंती केली पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विनंती केली पाहिजे की असे उधळपट्टी करणारे आयुक्त आणि असे उधळपट्टी करणाऱ्या प्रशासनाला तुम्ही परत बोलवा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला वाचवा कर्जबाजारी होण्यापासून आणि प्रदूषणापासून.